नमस्कार, मी वैष्णवी टिबे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. आज मी काळ्या वाटणाचं चिकन बनवते. त्यासाठी कढई गरम करत ठेवून तेल टाकलं आहे त्याच्यात दोन चमचे, थोडीशी हळद, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग टाकते, काळं वाटण टाकते. तेलामध्ये चांगलं परतून घेणार. पन्नास ग्रॅमचं पॅकेट आहे. त्याला चांगला तेलात परतून घेणार. तेल थोडं टाकलं आहे कमी झालेलं म्हणून. दोन चमचे आपलं साधं वाटण टाकलं आहे. कांदा, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर ह्याचं वाटण केलेलं जे भाजून करतात ते ते टाकलं आहे. आणि आता चांगलं परतून घेते. अर्धा चमचा गरम मसाला, धने जिरे पावडर एक चमचा, ते चांगलं परतून घेते. लाल तिखट दीड चमचा, चांगलं परतून घेते हे आता तेलामध्ये खमंग. मसाले टाकलेत. आता थोडासा चिकन मसाला टाकते अंदाजानुसार, किंचितसा, आणि हे चांगलं परतून घेते. चांगलं एकजीव झालं आहे बघा. असं पाणी टाकते त्याच्यात, तेल सुटलं आहे मसाल्याला, थोडंसंच पाणी टाकलं आहे किंचितसं, कारण चिकन मी शिजवून घेतले दोन शिट्टीवर, सुकं करायचं आहे एकदम म्हणून. आणि हा मसाला पण चांगला परतून घेते. चांगला खमंग वास सुटलाय मसाल्याचा. चवीनुसार मीठ टाकते दीड चमचा, अंदाजाप्रमाणे आपापला. आणि ते पण मीठ चांगलं परतून घेते. शिट्ट्या काढून शिजवलेलं चिकन टाकलं आहे त्याच्यात, त्याला पाणी सुटलेलं ते पण टाकले. आता हे सुकं होईपर्यंत पूर्ण सुकं करणार आहे. शिजलेलंच आहे चिकन, पण ते आटेपर्यंत झाकण मारून ठेवणार. मंद आचेवर पाच ते सात मिनटं चिकन पूर्ण आटलेलं आहे. तर वरून कोथिंबीर टाकते. काळ्या वाटणाचं चिकन माझं झालेलं आहे. आता मला रस्सा चिकन करायचं आहे, ते दाखवते. दोन मिनटं झाकून ठेवते, मग हे सुकं होईल एकदम. मध्ये चिकन शिजवून घेतलेलं त्याच कुकरमध्ये मी रस्सा चिकन बनवते. थोडंसं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की हे वाटण टाकणार.
कांदा, लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण टाकणार. वाटण चांगलं परतून घेते तेलामध्ये आणि त्यात मग हळद आणि हिंग टाकते. हळद हिंग टाकलं आहे, अर्धा अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं हिंग. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेते. मग यात मसाले टाकायचे. एक चमचा लाल मसाला परतून घेते चांगलं. धणे जिरे पावडर एक चमचा, चिकन मसाला टाकते थोडा. तर हे तेलात मसाले चांगले परतेपर्यंत, तेल सुटेपर्यंत भाजून घेते. हे बघा, मसाले चांगले परतले गेले. अंदाजे मीठ टाकते. चिकन शिजवताना मीठ नाही टाकलेलं, आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं. परत ते परतून घेते चांगलं. हे बघा, आता मसाल्याला तेल सुटले, तेल सुटले. आता त्याच्यात चिकन टाकते. आता चिकन करायचं आहे. हे शिजवलेलं चिकन आहे, हे त्याच्यात टाकते. चांगलं हलवून घेते. वाटणाचं पाणी पण टाकलं आहे थोडंसं. कोथिंबीर टाकते आणि चिकन तर शिजलेलंच आहे. एक उकळी येईपर्यंत पाच मिनटं चिकन मसाले चिकनमध्ये मुरेपर्यंत थोडं शिजवून घेणार आणि मग चिकन रेडी. अशी माझी चिकन थाळी तयार झालेली आहे. काळं चिकन, काळ्या वाटणाचं चिकन रस्सा, लिंबू, कांदा, काकडी, ज्वारी बाजरीची भाकरी आणि भात आणि वरण केलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.